राज्याच्या काही भागात पावसाच्या सरी पडत आहेत, तर बहुतांश ठिकाणी उन्हाचा चटका कायम आहे. आज म्हणजे सोळा एप्रिललाही हवामान विभागाने काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा आणि कोणत्या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. राज्यात उन्हाचा चटका पुन्हा वाढत आहे, तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात ढगाळ हवामान आणि उकाडा कायम आहे. आज मुंबईसह उत्तर कोकणात उष्ण लाटेचा इशारा, तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका उकाडा वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अकोला आणि अमरावती तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला. तर धाराशिव आणि बीड जिल्ह्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या म्हणजेच बुधवारी पुणे, नगर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. विदर्भ आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा जिल्ह्यासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामान झाले होते. बुधवारी धाराशिव जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा आहे, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज आहे.